नमस्कार, मी एक रामाचे गाणे गाणार आहे. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. किती करू मी रामाचे ध्यान, ध्यान करता जावे माझे प्राण. किती करू रामाचे ध्यान, ध्यान करता जावे माझे प्राण. राम माझा भोळा रंग आहे सावळा, राम माझा भोळा रंग आहे सावळा. वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला. वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. माझ्या रामाची किती करू सेवा, सेवा करताना मिळेल मला मेवा. माझ्या रामाची किती करू सेवा, सेवा करताना मिळेल मला मेवा. राम माझा भोळा गळा वैजयंती माळा, राम माझा भोळा गळा वैजयंती माळा. वर्णी गुण त्याचे कंठ कंठ दाटला, कंठ दाटला. वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. माझ्या रामाची किती करू भक्ती, भक्ती करांत मिळे मला मुक्ती. माझ्या रामाची किती करू भक्ती, भक्ती करताना मिळो मला मुक्ती. तुच तारी आता चरणावरी माथा, तुच तारी आता चरणावरी माथा. वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला. वर्णिता गुण त्याचे कंठ दाटला, कंठ दाटला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. जोडी दोघांची दिसते समान, माता कैकईची अतिदृष्टी बुद्धीने. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, जोडी दोघांची दिसे समान. माता कौशल्याने अति क्रूर दृष्टीने, माता कौशल्याने अति दुष्ट बुद्धीने. 14 वर्ष राम तिने वनी धाडला, वनी धाडला. 14 वर्ष राम तिने वनी धाडला, वनी धाडला. नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला, नीलवर्णी आकाशात चंद्र उगवला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. कौशल्याच्या मांडीवर राम झोपला, राम झोपला. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.